नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमांतर्गत लेखक आपल्या भेटीला. कैलासवासी वालुबाई मगनचंद शहा सार्वजनिक वाचनालय हेरले व कैलासवासी दीपक पाटील वाचनालय हेरले यांच्या संयुक्त विद्यमाने लेखक आपल्या भेटीला या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. लेखिका सुमन किराणे यांनी उपस्थित वाचकांशी संवाद साधला. यावेळी त्यांची मुलाखत श्रीकांत पाटील यांनी घेतली. यामध्ये त्यांनी आपल्या साहित्याची माहिती सांगताना त्यांच्या लिखाणातील प्रेरणा, वाचन प्रवाह आणि साहित्य निर्मितीचा प्रवास उलगडून दाखविला. या कार्यक्रमास कै वालुबाई शहा वाचनालयाचे सातलिंग तोडकर, अण्णासाहेब चौगले, बाळासाहेब कराळे, एन एस पाटील, सचिन भोसले, शांतीनाथ अलमान, शैलेश कुंभार, काशीनाथ स्वामी, सौ अश्विनी परमाज, प्रिया माळी, सुधीर दोनोडे इत्यादी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.